BailPola हा सण खरे तर शेतकरी बांधवांचा आणि आपल्या सगळ्यांचाच संस्कृतीतील महत्त्वाचा सण आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण बघा, असं म्हणतात पोळा आणि सगळे सण झाले गोळा. पोळा झाला की आता हळूहळू सगळ्या सणांची लगबग चालू होते. गौरी, गणपती, नवरात्र, त्यानंतर दसरा, दिवाळी या सगळ्याच गोष्टी. बघा, या दिवशी छान असं बैलांना पूजा केली जाते. वर्षभर हे रानात आपल्यासाठी राब राब राबत असतात आणि त्यामुळंच आपण शेतीमध्ये उत्पन्न घेऊ शकतो आणि शेतकरी बांधवांना प्रत्येक कामामध्ये हे बैल आपल्याला मदत करत असतात. त्यामुळे आज विशेषतः त्यांना विश्रांती दिली जाते. पुरणपोळीचा गोडधोडाचा नैवेद्य करून त्यांना दावला जातो. त्याचबरोबर विशेषतः त्यांना आंघोळ घालून छान छान गळ्यामध्ये त्यांच्या माळा, हार, तोरणं ज्याच्या त्याच्या पद्धतीने शेतकरी बांधव आपापल्या पद्धतीने करून त्यांचा मान राखत असतात. आणि मीही तशाच पद्धतीने छान अशी बैलांना आंघोळ घातली, पुसून घेतले आणि त्यानंतर थोडंसं तेल लावून हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करून घेतली आणि पुरणपोळीचा छान असा गोड नैवेद्य दाखवून त्यांचा आदरातिथ्य केलं. म्हटलं चला, खरेखुरे बैल तर शहरात पूजता येणार नाहीत, पण आपण अशा पद्धतीनं त्यांचं आदरातिथ्य करू शकतो आणि आपल्या या परंपरेची, संस्कृतीची ओळख किंवा आपल्या या भारतीय संस्कृतीतील वेगवेगळ्या विशेष महत्त्व असणाऱ्या सणांची ओळख आपल्या मुलांना करून देऊ शकतो. म्हणून छान पद्धतीनं आनंदाने मीही आज BailPola सण घरातल्या घरात साजरा केला आणि नेहमी करत असते. तुम्ही हा सण साजरा करता का हे कमेंट करून नक्की सांगा आणि करत नसाल तर असे बैल आणून तुम्ही घरातल्या घरात शहरात सुद्धा पूजा करू शकता. मस्त असा बघा हा पुरणाचा नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यांना वंदन केलं, त्यांच्या कष्टाची कृतज्ञता व्यक्त केली आणि बघा सजवल्यानंतर हे बैल किती सुंदर दिसत होते. तर आजचा मिनी व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर जाता जाता लाईकसुद्धा.